सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता पीक विमा नवीन यादी आलेली आहे, जे की 2026ची लेटेस्ट अपडेट 28 जिल्हे यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच तपासा. कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होणार आहे, कोणते जिल्हे अधिक बाकी राहणार आहे. या 28 जिल्ह्यांमध्ये जे की पीक विम्याची यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला इथं पीक विमा मिळणार नाही. तर आता 28 जिल्हे संपूर्ण इथं आलेले आहेत. तर यामध्ये जे की शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची नवीन यादी इथं आलेली आहे. ज्यांना कोणाला भरपाई मिळालेली नसेल तर अशाने शेतकऱ्यांचे नाव, गाव, तालुका, पीक विमा जे काही रक्कम मंजूर रक्कम, खाते स्टेटस, तर यावरती अवलंबून राहणार आहे भरपाई. तर आता या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही पीक विम्याची जे काही यादी आहे ते नवीन यादी तर आलेली आहे. तर आता पुणेमध्ये यादी जाहीर झालेली आहे, निधीसुद्धा मंजूर झालेला आहे आणि वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर आता आपण इथं डायरेक्ट चेक करणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये इथं वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं नाशिक यादी जाहीर झालेली आहे, निधीसुद्धा आलेला आहे आणि वाटप देखील सुरू झालेले आहेत. आता बरेचसे जिल्ह्यामध्ये पेंडिंग आहे, बरेच जिल्ह्यांमध्ये वाटप व्हायचं राहिलेलं आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा यादी इथं आलेली आहे, निधीसुद्धा आलेला आहे आणि वाटप देखील सुरू झालेलं आहे. लगेच खाते तपासा. ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे, क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार केलेली आहे, ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर अशाने हा व्हिडिओ शूटपर्यंत बघा. यादीमध्ये नाव नसेल तर कशा पद्धतीने यादीमध्ये नाव टाकायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. सोलापूर झाल्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा यादी जाहीर झालेली आहे, निधीसुद्धा मंजूर झालेला आहे, वाटप देखील सुरू झालेलं आहे. उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, बीड, जालना, परभणी. तर आतापर्यंत आपण 9 जिल्हे बघितलेले आहेत. 9 जिल्ह्यांमध्ये सुद्धा निधी मंजूर होऊन वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे आपलं यामध्ये बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, ठाणे, पालघर. तर आता यामध्ये जी काही यादी जाहीर झालेली आहे, संपूर्ण यादी इथे जाहीर झालेली आहे, निधीसुद्धा इथं आलेला आहे आणि वाटप देखील इथं सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये जे काही 29 जिल्हे यामध्ये आहे, आतापर्यंत जे काही आपण 21 जिल्हे बघितलेले आहे. त्यानंतर इथे आपलं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, गडचिरोली, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा याद्या इथं जाहीर झालेल्या आहे. तर लगेच तुम्ही तुमचं नाव तपासा की आहे की नाही. तर आता नाव कशा पद्धतीने तपासायचं आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर इथे आपलं सांगली, सातारा, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, तर आता या जिल्ह्यांमध्ये सुद्धा याद्या इथं जाहीर झालेल्या आहे, निधीसुद्धा इथं आलेला आहे आणि वाटप देखील इथं सुरू झालेले आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये आले की नाही. पेमेंट खात्यामध्ये कधीपर्यंत इथं जमा होणार आहे जे काही राहिलेले जिल्हे आहेत. तर आता सरकारने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार जाहीर झाल्यानंतर इथं जे काही रक्कम 7 ते 15 दिवस जे काही इथं DBTच्या माध्यमातून जमा होण्याकरिता इथे टाईम लागू शकते. तर आता यामध्ये बँक खाते तपासा, DBT पोर्टलवरून चेक करा, SMS आले असेल तर SMS check करा. तर आजपासून जे काही भरपाई आहे ते जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये जे काही आता यामध्ये धुळे, बरेचसे जिल्हे पेंडिंग राहिलेले आहे. त्यामध्ये धुळे, नंदुरबार, मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्यानंतर नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड. तर या जिल्ह्यांमध्ये काय आहे, टाईम लागणार आहे. कशासाठी? पैसे जमा होण्याकरिता काही जिल्ह्यांमध्ये फाईल पेंडिंग आहे, काही जिल्ह्यांमध्ये सर्वेच बाकी राहिलेले आहे. तर अशा जिल्ह्यांमध्ये इथं टाईम लागणार आहे. नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे? जर तुमचं यादीमध्ये नावच नसेल तर अशांनी काय करायचं आहे? तलाठी कृषी सहाय्यकाशी अर्ज करायचा आहे. काय करायचं आहे? अर्ज करायचा आहे. मी सर्वप्रथम फ्रंटलाच म्हणजे पहिल्या स्टार्टिंगलाच दाखवलं होतं की शेतकऱ्यांचे नाव, गाव, जिल्हा, तालुका हे ते टाकायचं आहे. विषय काय टाकायचा आहे. त्यानंतर पीक विमा क्लेम स्टेटस चेक करायचा आहे. सर्वे जर तुमचे झाले नसतील तर तुम्ही तक्रार करू शकता. तर आता यामध्ये तुम्हाला जो काही हेल्पलाईन नंबर 14447, तर हा हेल्पलाईन नंबर आहे. तर यांच्याशी कॉल करून तुम्ही तुमच्या फॉर्मबद्दल माहिती घेऊ शकता. तर कधीपर्यंत पीक विमा मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला पीक विम्याची यादी कशा पद्धतीने बघायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला सर्च बॉक्समध्ये टाकायचं आहे, पीक विमा. तर आता टाकल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका, तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे. तर PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण गावाची यादी इथं येऊन जाईल. तर आता कोणत्या पिकासाठी पीक विमा यादी इथं जाहीर झालेली आहे, यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, मका, बाजरी, ज्वारी. तर काही जणांना इथं सरासरी जे की जिल्ह्यांमध्ये 17,500 रुपये DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. काय येत आहे? या पिकांची भरपाई. तर आता वाटप सुरू झालेले काही जिल्हे जे आहे, बाकी जिल्हे हे सुद्धा आपण इथं पाहणार आहे. वाटप सुरू झालेले आहे. ज्या जिल्ह्यातील सर्वे इथं कंप्लीट झालेले आहे. काय झालेले आहे यामध्ये? सर्वे कंप्लीट झालेले आहे, पोर्टलवर यादीसुद्धा आलेली आहे, मंजुरी मिळालेली आहे आणि DBTसुद्धा मिळालेली आहे. तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहे. तर आता यामध्ये बाकी वाटप जिल्हे, तर या जिल्ह्यांमधील जे काही इनकम्प्लीट सर्वे आहे, हवामान डेटा पेंडिंग आहे, गावाची यादी झालेली नाही, पंचनामे झालेले नाही, पीक विमा अधिक पेंडिंगच आहे म्हणजे मंजूर केलेला नाही. तर आता पीक विमा यादीत नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे? सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जे की याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे तहसील कार्यालयाशी तक्रार करायची आहे, तुमची पीक माहिती नोंदवण करायची आहे तहसील. त्यानंतर दुसरं ज्या कृषी सहाय्यकाकडे सर्वे तपासायचे आहे, शेत सर्वे नंबर, पिकाचा प्रकार, कोणकोणती पिकं तुम्ही टाकलेले आहे ते. त्यानंतर पीक विमा जे काही क्लेम स्टेटस चेक करायचं आहे. आधार लिंक नसेल तर आधार लिंक करून घ्या किंवा 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून देखील तुम्ही तुमची तक्रार करू शकता. त्यानंतर जे आपलं यामध्ये ऑनलाईन तक्रार कशी पद्धतीने करायची आहे, तर ऑनलाईन देखील तक्रार तुम्ही करू शकता. त्यामध्ये तुमचं नाव, कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, किती टक्केवारी, आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा.
7 ते 10 दिवसांनी नवीन जे की इथं अपडेट येणार आहे. पोर्टलवर तुम्हाला यादी बघायला मिळेल. डायरेक्ट तुम्ही क्लिक करून डाउनलोड करू शकता. यादीत नाव नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तक्रार करा. ग्रामसेवक, तालुका कृषी अधिकारी, पीक विमा कंपनी कार्यालयाशी संपर्क साधा. जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे की तुम्हाला टोल फ्री क्रमांक हा जो हेल्पलाईन नंबर आहे 83शी कॉल करून तुम्ही. तर आता तक्रारसाठी जे की यामध्ये पीक विमा पावती, सातबारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं जमा करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही पीक विम्याची नवीन यादी तपासायची आहे. यादीमध्ये नाव नसेल तर अशा पद्धतीने यादीमध्ये नाव ॲड करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी.